गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना दोन वेळा GST भरावा लागतो, तो कमी करावा तसेच रेरा कायद्यात सुलभता आणावी अशी मागणी क्रेडाई महाराष्ट्रचे अध्यक्ष प्रमोद खैरनार यांनी केली. क्रेडाई इचलकरंजीच्या कार्यालयाचे आणि सौ सरस्वती रामकिशोर धूत सभागृहाचं उद्घाटन सांगली रोड येथील माणिक एम्पायर येथे उत्साहात पार पडलं. या प्रसंगी क्रेडाई महाराष्ट्राचे अध्यक्ष खैरनार उद्घाटक म्हणून बोलत होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून खासदार धैर्यशील माने, आमदार प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर उपस्थित होते. प्रारंभी क्रेडाईचे अध्यक्ष मयूर शहा यांनी स्वागत केलं. त्यानंतर मान्यवर पाहुणे तसेच क्रेडाईच्या पॅटर्न मेंबरशिप स्वीकारणाऱ्या सदस्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच सभागृहाला नाव देण्यासाठी सहकार्य केल्याबद्दल नितीन धूत परिवाराचाही सत्कार करण्यात आला. ग्राहकांना चांगली सुविधा निर्माण करून देण्याच्या उद्देशाने सुरू केलेल्या क्रेडाई कार्यालयामधून ग्राहकांची सेवा सदैव घडत राहील असं सांगून श्री खैरनार यांनी घर खरेदी करणाऱ्या ग्राहकांना सध्या दोन वेळा GSTचा भुर्दंड बसतो. त्याचबरोबर रेरा कायद्यामुळे लहान बांधकाम व्यावसायिकांना अडचणींना सामोरं जावं लागतं. परिणामी कार्यात खंड पडण्याची भीती आहे. त्यामुळे GST कमी करण्याबरोबरच रेरा कायद्यात केंद्र शासनाने सुधारणा करावी यासाठी खासदार माने यांनी विशेष प्रयत्न करावेत अशी मागणी केली. प्रमुख पाहुणे खासदार धैर्यशील माने म्हणाले, सन 2030 सालापर्यंत प्रत्येकाला घर मिळावं ही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची योजना आहे. ती पूर्ण करण्यासाठी इचलकरंजीतील बांधकाम व्यावसायिकांनी अग्रेसर राहावं. त्याचबरोबर GST आणि रेरा कायद्यासंदर्भातील आपल्या अडचणीतून निश्चित पर्याय काढला जाईल. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकालाही घराचे हक्काचे घर खरेदी करणं सोपं होईल. बिल्डर्स असोसिएशनने सर्व कार्यालये एकत्र आणून ग्राहकांना जलद सुविधा देण्याचा केलेला उपक्रम कौतुकास्पद आहे. माजी आमदार सुरेश हळवणकर म्हणाले, क्रेडाईच्या कार्यालयामुळे रजिस्ट्रेशनसह सर्व प्रक्रिया एकाच ठिकाणी ऑनलाईन होणार असल्यामुळे ग्राहकांना घर खरेदी करणं सुलभ होणार आहे. रेरामुळे ग्राहकांची फसवणूक होत नाही. त्यामुळे क्रेडाई सदस्यांची तसेच बांधकाम व्यावसायिकांचीही विश्वासार्हता वाढली आहे. शासनाने वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 करण्याचे परिपत्रक काढले, त्याचा भविष्यात बिल्डर असोसिएशनला फायदा होईल. तसेच वन नेशन वन टॅक्स याप्रमाणे GSTमध्येही फेररचना करणं आवश्यक आहे. यासाठी GST council समितीपुढे हा विषय खासदारांनी मांडावा, त्यासाठी आपणही आवश्यक ते सहकार्य करण्याची ग्वाही दिली. आमदार प्रकाश आवाडे म्हणाले, पंतप्रधान आवास योजना पूर्ववत सुरू झाली आहे, त्याचा वापर करणं आवश्यक आहे. शासनाने नुकतीच झोपडपट्टी पुनर्वसन योजना देखील कार्यान्वित केली आहे. त्यामध्ये क्रेडाईला जे हवे ते बदल सुचवावेत, त्याची पूर्तता केली जाईल. टाटा बिर्ला यांचे ध्येय डोळ्यासमोर ठेवून क्रेडाई तसेच बिल्डर असोसिएशनने सर्वसामान्य नागरिकांपासून ते उच्च वर्गांपर्यंत घर उपलब्ध करून देण्यासाठी अधिकाधिक प्रयत्नशील राहावं. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष हिंदुराव शेळके, क्रेडाई महाराष्ट्राचे सचिव विद्यानंद बेडेकर, रणजित लायकर, शिवसेना जिल्हाप्रमुख रवींद्र माने, सय्यद गफारी, जहीर सौदागर, सम्मित मगदुम, प्रितेश शहा, मोहित गांधी, राजू पाटील, फिरोज शिकलगार, चंद्रकांत भागाजे, विक्रमसिंग राठोड, कैश बागवान, सौरभ जाधव, शिवकुमार हिराणी, वीरेन शहा, शुभम शर्मा, यशवंत राठोड, विजय गलगले, साजिद बेडक्याळे, तानाजी हराळे, अशोक सालेचा, अनिल निकम, अरिंजय पाटील यांच्यासह बांधकाम क्षेत्रातील व्यावसायिक, उद्योजक व मान्यवर नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी क्रेडाईचे संस्थापक माजी अध्यक्ष नितीन धूत यांनी आभार मानले. सूत्रसंचालन नंदकुमार शहा यांनी केलं.